इयत्ता 12वी, विषय इतिहास, प्रकरण पहिले, युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. 1. इसवी सन 1440मध्ये डॅश याने छापखाना सुरू केला. पर्याय James Watt, Gutenberg, Aristotle, Homer. तर याचं उत्तर आहे ब गुटेनबर्ग. इसवी सन 1440मध्ये गुटेनबर्ग याने छापखाना सुरू केला. 2. इसवी सन 1609मध्ये टिंबटिंबने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. तर या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे क गॅलिलिओ. इसवी सन 1609मध्ये गॅलिलिओने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. 3. आफ्रिका खंडाला वळसा घालणारा डॅश हा पहिला दर्यावर्दी होता. तर या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे क बार्थोलोम्यू डायस. आफ्रिका खंडाला वळसा घालणारा बार्थोलोम्यू डायस हा पहिला दर्यावर्दी होता. ब पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. तर या जोड्यामध्ये चुकीची जोडी आहे दुसरी, सॅम्युअल क्रॉम्प्टन कॉटन जीन. तर ही जी जोडी आहे चुकीची आहे, बाकी सर्व जोड्या योग्य आहेत. तर या जागी योग्य जोडी असेल सॅम्युएल क्रॉम्प्टन म्यूल यंत्र. सॅम्युएल क्रॉम्प्टन म्यूल यंत्र ही जी जोडी आहे ती योग्य आहे. प्रश्न दुसरा, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना यासंबंधीचे नाव लिहा. 1. आधुनिक विज्ञानाचा जनक. आधुनिक विज्ञानाचा जनक उत्तर आहे गॅलिलिओ. 2. ग्रहमाला सूर्यकेंद्रित आहे असे प्रतिपादित करणारा शास्त्रज्ञ. उत्तर निकोलस व कोपर्निकस. 3. वराहमिहीर यांनी लिहिलेला ग्रंथ. उत्तर बृहत्संहिता. प्रश्न तिसरा, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. भौगोलिक शोध.
तर मार्को पोलो यांनी कोणता भौगोलिक शोध लावलेला आहे? चीनची आणि आशिया खंडाची युरोपला ओळख करून दिली. मंगो पर्क. नायजर नदीच्या प्रवाहाचा मागोवा घेतला. एबल टास्मन. ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँडमधील कारपेंटारिया आणि न्यूझीलंड या प्रदेशांचा शोध. Henry the navigator. Madeira व ॲझोरस या द्वीपसमूहांचा शोध. प्रश्न चौथा, टिपा लिहा. 1. युरोपातील धर्मयुद्धे. उत्तर, 11व्या शतकाच्या अखेरपासून ते 12व्या शतकाच्या अखेरपर्यंत ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मियात झालेल्या नवयुद्धांना धर्मयुद्धे असे म्हणतात. जेरुसलेम आणि बेथलेहेम ही ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्मांच्या अनुयायांसाठी पवित्र असलेली शहरे इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ही धर्मयुद्धे झाली. ख्रिस्ती धर्मीयांनी धार्मिक, आर्थिक आणि राजकीय उद्दिष्टे डोळ्यांपुढे ठेवून ही युद्धे लढवली. या धर्मयुद्धांचे युरोपच्या धार्मिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रांवर दूरगामी परिणाम झाले. 2. युरोपातील धातुविज्ञान. उत्तर, युरोपात 17व्या शतकात विविध प्रयोगांद्वारे अनेक वैज्ञानिक शोध लावले गेले. इंग्लंडमध्ये लोह खनिजापासून शुद्ध लोखंड मिळवण्यासाठी, हे खनिज वितळण्यासाठी लाकडाऐवजी दगडी कोळसा वापरला जाऊ लागल्याने लोखंडाचे उत्पादन वाढले. कोळशाच्या भट्ट्या तापवणे, या भट्ट्यात हवा खेळवणे या कामांसाठी स्वतंत्र यंत्रे निर्माण केली गेली. 1783मध्ये लोखंडाचा रस साच्यात ओतून लोखंडी फटका तयार करण्याची पद्धत शोधली गेली. 1865मध्ये लोखंडाच्या रसाचे पोलादात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचा शोध लागल्याने धातू उद्योगामध्ये मोठे बदल झाले. प्रश्न पाचवा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. युरोपातील 15व्या ते 16व्या शतक हे प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजले जाते. तर याचं कारण आहे, 15व्या ते 16व्या शतकात युरोपात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीचा विकास झाला. विज्ञानात नवे नवे प्रयोग सुरू झाले. माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला आणि जीवन पद्धतीला नवी दिशा मिळाली. वैज्ञानिक पद्धतीने विश्वाची रहस्ये उलगडता येतात हे समजून घेण्यात लोकांना रुची वाटू लागली. काव्य, नाटक, साहित्य, कला यामध्ये दुर्लक्षित राहिलेले विषय हाताळण्यात येऊ लागले. विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना ईश्वर हा केंद्रबिंदू मानण्याऐवजी मानव हा केंद्रबिंदू बनला. अशा रीतीने मानवाच्या झालेल्या या वैचारिक बदलामुळे युरोपातील 15वे 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो.
2. औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. तर याचं कारण काय आहे? तर याचं उत्तर असं देता येईल, औद्योगिकीकरणासाठी आवश्यक असलेले लोहखनिज व कोळशाचे साठे इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. दमट हवामानामुळे सुती धागे बनवणे सोपे जात असल्यामुळे इंग्लंडमध्ये सुती कापडाचा उद्योग भरभराटीस आला. इंग्लंडचा साम्राज्य विस्तार मोठा असल्यामुळे वसाहतीमधून मोठ्या प्रमाणात कच्चा माल मिळणे शक्य झाले. कच्च्या मालाचे रूपांतर पक्क्या मालात करून तो माल वसाहतीमध्ये विकणे इंग्लंडला त्याच्या नाविक सामर्थ्यामुळे शक्य झाले. व्यापारातून झालेल्या नफ्यातून इंग्लंडमधील व्यापाऱ्यांकडे अतिरिक्त भांडवल उपलब्ध झाले. कमी मोबदल्यात कामगारांचे श्रम उपलब्ध झाल्यामुळे वस्तूंच्या किमती आटोक्यात ठेवणे शक्य झाले. त्यामुळे त्यांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीला अनुकूल असणारे सर्व घटक इंग्लंडकडे उपलब्ध असल्यामुळे औद्योगिक क्रांती सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. प्रश्न सहावा, तुमचे मत नोंदवा. 1. युरोपात 17व्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनीच आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. तर याचं उत्तर आहे, 17व्या शतकात युरोपात वैज्ञानिक पद्धतीने निसर्गाचा अभ्यास करायला सुरुवात झाली. प्रत्यक्ष अनुभवाच्या निकषांवर आधारलेल्या वैज्ञानिक पद्धतीद्वारे वैज्ञानिक सत्याचे आकलन करून घेऊ लागले. प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे वैज्ञानिक सिद्धांतांना स्थलकालातील महत्त्व आहे यावर त्यांनी भर दिला. वैज्ञानिकांनी नव्याने शोधून काढलेले नियम सूत्रबद्ध केले, वैज्ञानिक परिभाषा तयार केली. या सर्व प्रयत्नांतून आधुनिक विज्ञान प्रगत होत गेले. म्हणून माझ्या मते युरोपात 17व्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनीच आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. 2. औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला. उत्तर, आपल्या राष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देतानाच आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्रांची आर्थिक कोंडी करणे यालाच आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. औद्योगिक क्रांतीनंतर इंग्लंड, फ्रान्स अशा पुढारलेल्या आणि साम्राज्यवादी राष्ट्रांचे औद्योगिक उत्पादन वाढले. अतिरिक्त उत्पादनाने या राष्ट्रांना नव्या बाजारपेठा मिळवणे, कच्च्या मालाची पुरवठा केंद्रे शोधणे व त्यांचा सतत पुरवठा चालू ठेवणे भाग पडले. कच्चा माल मिळवणे व हक्काच्या बाजारपेठा मिळवणे यासाठी ही राष्ट्रे साम्राज्य विस्ताराकडे वळली. जिंकलेल्या प्रदेशांतील लोकांचे शोषण करणे, त्यांच्या व्यापारावर निर्बंध घालून आपल्या राष्ट्राची भरभराट करणे हे या प्रकारचा आर्थिक राष्ट्रवाद उदयास आला. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला.
प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. युरोपातील धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे आणि परिणाम स्पष्ट करा. उत्तर, 11व्या 12व्या शतकात युरोपात ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मियांमध्ये झालेल्या युद्धांना धर्मयुद्धे असे म्हणतात. या युद्धात ख्रिस्ती धर्मयुद्धांना अपयश आले. अ. अपयशाची कारणे. युरोपातील सत्ताधीश आणि पोप यांनी या युद्धांकडे आपला प्रभाव वाढेल अशा संकुचित हेतूंनी पाहिले. धर्मावरील श्रद्धा उतरणीस लागली होती. युरोपातील विविध राजांमध्ये एकीचा अभाव होता. पोप आणि जर्मन सम्राट यांच्यात अधिकारांसाठी वितुष्ट होते. बायॉन्टाईन सम्राटांचा या संघर्षात सहकार्याचा अभाव होता. ब. धर्मयुद्धाचे परिणाम. धर्मयुद्धामुळे युरोपातील सरंजामशाहीचा अंत झाला. पोपवरील लोकांची श्रद्धा कमी झाली. मध्य आशियाबरोबर वाढलेल्या व्यापारामुळे इटलीतील आणि जर्मनीतील शहरांना नवी क्षेत्रे खुली झाली. त्यामुळे नवा व्यापारी वर्ग उदयाला आला. किल्ले बांधणी, किल्ल्यांचा लढाईचे ठाणे म्हणून उपयोग, लष्कराच्या वाहतुकीसाठी पूल बांधणी, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे इत्यादी युद्धतंत्रात युरोपीय राष्ट्रांनी प्रावीण्य मिळवले. लढाईचा खर्च भागविण्यासाठी युरोपातील राजांनी नवे कर लागू केले. युरोपीय लोकांना अपरिचित असलेल्या वनस्पती, अत्तरे, फळे, पोशाखाचे विविध प्रकार, साखर, सुती व रेशीम कापड, मसाल्याचे पदार्थ, औषधे इत्यादी गोष्टींचा परिचय झाला. अरबांशी झालेल्या संपर्कातून रसायन, संगीत, व्यापार या क्षेत्रांतील अनेक अरबी शब्द युरोपियनांना माहीत झाले. 2. प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास व वैज्ञानिक शोध यांची सविस्तर माहिती लिहा. तर याचं उत्तर आहे अ. प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास. प्रबोधन काळात युरोपात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणी यांना चालना मिळाली. मानवी बुद्धीला आणि प्रतिभेला नवी दिशा मिळून विश्वाची रहस्य वैज्ञानिक पद्धतीने उलगडण्याचा प्रयत्न होऊ लागला. वैज्ञानिक प्रयोगांद्वारे स्थलकालातील असे वैज्ञानिक सिद्धांत, नियम सूत्रबद्ध पद्धतीने मांडले जाऊ लागले. नवी वैज्ञानिक परिभाषा तयार होऊ लागली. विज्ञानातील संशोधनासाठी युरोपात अनेक संस्था, नियतकालिके सुरू होऊन वैचारिक देवाणघेवाण सुरू झाली. या सर्वांतून युरोपात प्रबोधन काळात विज्ञानाचा विकास झाला. ब. वैज्ञानिक शोध.
प्रबोधन काळात होकायंत्र, सूक्ष्मदर्शक यंत्र, तापमापक यंत्र, भारमापक यंत्र यांचा शोध लागला. सूक्ष्मदर्शक यंत्रामुळे सूक्ष्मजंतूंचा अभ्यास करणे सोपे झाले. रॉबर्ट बॉईल याने वायूचे घनफळ त्यावरील दाबाच्या व्यस्त प्रमाणात बदलते हे शोधून काढले. हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन या वायूसंदर्भात संशोधन सुरू झाले. भौतिकशास्त्रात उष्णता, ध्वनी यांच्या अभ्यासाला प्राधान्य मिळाले. प्राणीशास्त्रामध्ये प्राण्यांची वर्गवारी केली गेली.